एक नंबर एक नंबर एक नंबर मस्तपैकी पकडा पकडा लवकर. भावाजी बघा, मोठा खेकडा भेटत नाही भेटत नाही बघा पटकन मिळाला एकदम मस्तपैकी. आता पकडा कशी तुम्ही बघा, आंगणे मोडू नका त्याचे, आंगणे मोडू नका. नर्वस झालो होतो, बरेच खेकडी मिळत होते, छोटे छोटे भेटत होते. हा भेटला तर बघा सनसनीत एकदम सायलेंट मध्ये. हे बघा आम्ही शूटिंग करतो तर भेटत नव्हतो. आणि हा बघा दोन आहेत, सनसनीत आहेत एकदम. हे बघा एक नंबर ढांगे भेटला एकदम. अच्छा गावात बघा बघा करताना गेला बघा. आयला आलाय, इकडे आलाय बघा, प्लास्टिक पण आलाय, खेकडा पण आलाय. चांगला बऱ्यापैकी भेटला खेकडा. हे बघा या, हे बघा किती खेकडी मिळालेत. आज आम्ही गेलो होतो खेकड्यांना आणि एवढी खेकडी मिळाली बघा. नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आहे ना, आज खूप दिवसानंतर आम्ही जातोय खाजनामध्ये पगोल आणि khekde पकडायला. आणि आता वाजलेत, सॉरी नऊ वाजले साधारणतः. आणि आता आम्ही चाललोय, अं, माझ्यावर भावारी आहेत माझे आणि आम्ही दोघे जण चाललो होतो पगोल लावायला. आमच्या इकडे पगोल आहे तिकडे बघा. आणि खाद्य आहे ते आम्ही तिकडे दाखवू कसं बांधतात ना वगैरे, ते आम्ही खाली खाजनात दाखवू आम्ही. आता आम्ही निघतोय. आणि इकडे आहे ना ह्या बिया फोडतात बघा, अशा अशा भाजल्या जातात बिया. इकडं कोण कोण आहे बघा, इकडे स्वाती पळते घरामध्ये. हो इंजिनियर हे भाऊजी आमच्याकडे बघा हे चालले आमच्यावर, आम्ही दोघे चाललोय. बऱ्याच दिवसानंतर बोलवते ते, बऱ्याच दिवसापासून इकडे बघायला जाऊया म्हणून आता आम्ही चाललोय. पण तिकडे खाली जायचं, ते खा- खाली तुम्हाला दिसते नदी दिसते ना तिकडे, सावित्री नदी. समोरचा जो गाव दिसतोय ना तो पांगळोली आहे तिकडे. आणि आम्हाला ते खाली जायचं आहे, जवळपास अर्धा तास लागेल खाली जायला बहुतेक. चला मंडळी आम्ही चाललो आता इकडे बघा, पाठीमागे वातावरण कसं मस्त दिसते बघा, पावसाचं वातावरण आहे. आम्ही दोघे चाललो आता, लवकरच आपण बघू मस्त की पाणी पण आज पाणी पण खूप भरतो सध्या, समा चालू आहे खेकड्यांचा. आणि आज बऱ्याच दिवसानंतर आपण बघणार आहोत किती khekde मिळतील ते. ओके, जवळपास आहे ना म्हणजे अर्धा तास लागतो तिकडे जायला, कमीत कमी येते वेळी खूप वेळ लागतो कारण चढत यावं लागतं वरती. हे बघा मंडळी, बघा आता मंडळी फायनल आम्ही आहे ना खजनात आलेलो आहोत. तिकडे आमचे भाऊजी आहेत ना, त्या पगोल्यांना हे बांधतायत, खाणं बांधतायत. आम्ही काय आणले, चिकनचे पाय आणलेत आम्ही, ते दिसतात तुम्हाला खाली बघा, चिकनचे ताजे पाय आणले होते आम्ही काल. आणि आता ते व्यवस्थित कालच बांधून ठेवले, म्हणजे सकाळी ते गडबड व्हायला नको, कारण कधी कधी वरतून ये- येते वेळी आहे ना खूप उशीर लागतो, तासभर जातो, कधी पाणी भरू जाऊ जाऊ नये म्हणून आहे ना आम्ही अगोदरच भाऊजींनी मेहनत घेतली ती है ना भाऊजी, मस्तपैकी बांधला. आता आम्ही दहा पगोले आणलेत ना आपण, किती आपण गाड्या आणल्यात? दहा आहेत बघ. म्हणजे ना ह्या गाड्या आहेत ना, ह्या सगळ्या मी बनवलेल्या आहेत, हे जाळी वगैरे मीच विणलेली आहे.
मस्त की मला खूप आवड होती अगोदरपासून, जेव्हा मी गावी होतो शाळेमध्ये वगैरे तेव्हा. आणि मला वाटतं पाणी आलेलं आहे आपल्याला दिसतं इकडे बघा, हे खजनात आलोय आम्ही इकडे. इथे आता पाणी नाही आहे, तुम्हाला थोड्या वेळाने पूर्ण फुल भरलेलं दिसेल इकडे. आणि आता पाणी भरायला सुरुवात झाल्या खाली. आम्ही हे बघा असं बांधायचं असं. काय लोक आहे ना मंडळी आहे ना, असे आडवे जेव्हा असे एक रस्सी बांधतात, अशी दोन रिंगला अशी आडवी रस्सी बांधतात, पण ते कसं आहे ना कळत नाही खेकडा आला तर. खेकडा जर आतमध्ये पगोलीमध्ये आलेला असेल आणि जर खात वगैरे असेल खेकडा तर समजत नाही. असे डायरेक्ट टच आहे ना इकडं, तेव्हा इथे खातो ना, इथे खेचतो ना इकडे, असा खेचतो ना इकडे, तेव्हा ही रस्सी हलते. याच्यामध्ये आपल्याला आयडिया येते की खेकडा आतमध्ये आलेला आहे, म्हणून आमची अशा प्रकारे आम्ही बांधतो खाद्य. काही लोक असे आहेत ना आडवी आहे ना इकडे, अशी आडवी अशी बांधतात अशी रस्सी. आम्ही तसे बांधत नाही, आडवी रस्सी नाही, आम्ही अशी बांधतो. ह्याच्याकडे ना फुल पाण्यामध्ये माहिती पडतं खेकडा आलाय तो. ठीक आहे ना. आम्ही जे चिकनचे पाय असतात ना, आम्ही पगोल्याला बांधून झाले आता आम्ही चाललो आहे ना मंडळी, तिकडे चाललोय पगोल टाकायला. बघा इकडे भाऊजी आहेत, आता बांधून झालं आम्ही सगळं आणि आता चाललोय. अजून पाणी आलं नाही, पण असे जागा असतात ना, म्हणजे जागा बघून ठेवायच्या, म्हणजे पाणी भरलं ना की मग समजायला पाहिजे की बाबा इथे काय अडचण नाही आहे, कारण त्याच्यामध्ये अडकून जातात कधी कधी पगोल्या. म्हणून अगोदर पाणी भरायच्या अगोदर आहे ना आम्ही जागा निवडून ठेवतो, है ना भाऊजी, आपण जागा आम्ही पगोल अगोदर हे करून ठेवतो, जेणेकरून नंतर त्रास नको व्हायला. हे बघता आपण कांदळवनामध्ये, हे बघता ना मंडळी, हे हे सगळं हे जिथे उभं आहे ना हे सगळं शेताचं शेत होतं इकडे. ह्या खारी म्हणतात अगोदर, इकडे पहिला पूर्ण भात इथपर्यंत भात व्हायचा इथपर्यंत, आणि आता बघा पूर्ण खाजन झालंय. सगळ्यांनी शेती टाकली, जमीन ओस पडल्या सगळ्या. ऍक्च्युली आपण चाललोय तो बांध आहे, हे शेताचं बांध आहे. आणि याला भावाजी आता तिकडे आता हे टाकते तिथे, बघा तिथे बघा एका ब्राह्मण तिथे टाका पगोले आम्ही टाकून ठेवतो तिकडं, जागा आहे त्या, आम्ही अगोदर टाकून ठेवतो पगोले. म्हणजे हा इकडे थोड्या वेळाने तुम्ही बघाल ना पाणी भरल्यावरती फुल भरलेलं असणार, आणि जरा समा मोठा आहे, पाण्याचा जोर मोठा आहे, पाणी जास्त भरतो इथे. पाणी भरल्यावर ना इकडे असं तुम्ही जर खजनात चालत झाला हाताने khekde काढायला तर खूप त्रास होतो. पाणी भरल्यावर इझी वाटतं एकदम, पाय असे घुसत नाहीत चिखलामध्ये, वरच्यावर राहतं इकडे. हे बघा इकडे कसं आहे ना, इकडे पाणी भरल्यावर मस्त khekde लागतात मोठी मोठी. हे आमच्या ठरलेल्या जागा आहेत त्या ना आम्ही अगोदरच टाकून ठेवतोय पगोल्या. डायरेक्ट पगोल्या आम्ही टाकल्यात वरती इकडे पारडीला, आणि आता ना खाली जातोय समुद्राच्या कडेला टाकतोय. पाणी किती आलेलं वरती बोंद्रामध्ये हे बघतो आम्ही. ते दिसते का तुम्हाला तडा गेला पूर्णपणे जागेला, आम्ही पुढे जात नाही तिकडे, ते खचले पूर्णपणे बघा, दिसत तुम्हाला तडा गेलेला. हा बघा हे झाडं पूर्ण इकडे किनारा होता तिकडे खाली, आणि इथपर्यंत खचली पूर्ण भाटी. रायगड, आम्ही आहोत रत्नागिरीमध्ये, पूर्ण पाऊस चाललाय.
बांधूया काय? नको, ते बांधूया कारण ते सारखे हलत राहील. दगडाला बांधून घेतोय. आम्ही जास्त वेळ इथे थांबणार नाहीत, इकडे पाणी यायला सुरुवात झालेली आहे. आला. हे बघा, एक भवानी झाली बघा आमच्याकडे. खेकडा भेटला पहिलाच. बघूया. बघा. आला, छोटासा आलाय खेकडा. हा घ्या. इकडे गेलेत पगोळे उचलायला म्हणजे बघूया आता काय भेटतं काय. आलाय. छोटासा आलाय की मोठा आहे? छोटासा आलाय म्हणजे एक. मग आयला आलाय, इकडे आलाय बघा. प्लास्टिक पण आलाय, खेकडा पण आलाय. बघा, चांगला खेकडा भेटलाय. बघा, चांगला बऱ्यापैकी भेटला खेकडा. काय, असे khekde तरी भेटले तर मजा येते. दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत. एक मस्त आहे. बाहेर जातोय तो, बाहेर जातोय. अरे बापरे, पाण्याने हरले वाटतं.
बारीक आहे या, बारीक टाकू की पोरा खेळायसारखा आहे. हाय, मस्त छोटासा भेटलाय, मीडियम आहे एकदम, एकदम बारीक पण नाही, एकदम मोठा पण नाही. भेटलाय मीडियम साईज एकदम. थोड्या वेळाने सगळे दिसायचं बंद होत पायाखाली. ओ गार गार लागलं सगळं. खरं तर पाण्यात मजा येते पण शूटिंग करू शकत नाही. मोबाईल भिजण्याचे चान्सेस जास्त जास्त म्हणजे भिजणारच. आहे याच्यामध्ये भाऊजी इकडं आहे, दोन आहेत, सणसणीत आहेत एकदम. हे बघा एक नंबर ढांगे भेटला एकदम. अच्छा गावात बघा बघा करताना गेला, बघा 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 करताना पाय ठेवा फक्त त्याच्यावरती. हम्म, हम्म, हम्म. चाबू आहे असा. थांबा जरा. थांबा जरा, मी पकडतो ना, तुम्ही हे करा, स्टॉप करा आणि हे करा. थोडं दाखवा इकडे खाली. बघा मंडळी, दोन khekde भेटले सणसणीत, एक बाहेर पडलाय. मंडळी आहे ना, बराच वेळ झाला अजून खेकडी आता असं पाणी भरलं इकडे बघा. अरे बापरे, बघा केवढा केवढा आलाय. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, मस्तपैकी. पकडा पकडा लवकर. भावाजीवर मोठा खेकडा भेटत नाही, भेटत नाही ना, बघा पटकन मिळाला एकदम मस्तपैकी. आता पकडा कशी तुम्ही बघा. हे बघा एक नंबर सनसनी साईज आहे बघा. आम्ही या थोडंसं नर्वस होतो, बराच वेळ खेकडी भेटत नव्हती, भेटतात बघा कसं एकदम सायलेंट मध्ये. हे बघा कसलं बाबा, एक नंबर. हो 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 हो, पकडा व्यवस्थित. हो, आंगडे मोडू नका त्याचे, आंगडे मोडू नका, आंगडे मोडू नका, आंगडे मोडू नका. असं एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा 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 हा, एक नंबर साईज. मित्रांनो ना, बऱ्याच वेळा आम्ही नर्वस झालो होतो, बरेच खेकडी मिळत होते, छोटी छोटी मिळत होती. हा भेटला तर बघा सनसनीत एकदम सायलेंट मध्ये. हे बघा आम्ही शूटिंग करतो तर भेटत नव्हतो, आणि हा बघा सनसनीत खेकडा भेटला आहे. एक नंबर आहे साईज, एक किलोच्या वरती असेल बहुतेक. एक नंबर, एक नंबर. बघा वरती पकडा. हो.
दोन आले भाऊजी, दोन आलेत. मुश्किल आहे सगळं. थांबा जरा, मी आणतो तिकडे, थांबा जरा. सांगू शकत नाही पगोले फाटले असले तर जातील पण. हे बाबा, अरे बाप रे, हे बघा दोन मस्तपैकी भेटलेत, बारीक बारीक आहेत. पकडायचे कसे येत आहे ना,
घालवला ते.
गेला फाटल्या तर काय करणार आता. आला ह्याच्यात मध्ये पण आयला तो. दाखवा ना, थांबा जरा, पकडतो मी. आला सनसनीत आहे, भेटलाय. हा एकदम मिडियम पण सणसणीत आहे बघा, भरलेला आहे. इकडा किती पकडा. हम्म, बारीक आहे. तू जातो तो, जातो जातो तो. हम्म, दाखवलं काय चालू आहे शूटिंग. आणि बघा मंडळी, आम्ही khekde पकडायला लावलोय आणि आतापर्यंत आम्हाला पंधरा वीस khekde भेटले असेल ना. हे आमची दुसरी थैली आहे, आम्ही एक थैली तिकडे ठेवलं आहे. ते मस्तपैकी मोठा भेटला आणि मिडियम एकदम मस्त भेटलं खेकडी. आता पाणी बघा किती भरलंय पाठीमागे. तर आम्ही तिकडे जातोय परत त्या दुसऱ्या पार्टीला आम्ही लावलं काय पगोल्या त्या बघतोय आम्ही. शेवटी तुम्हाला दाखवू किती किती खेकडी मिळाली ते. त्या पगोळ जवळ आले, आपण पगोले उचलूया. आयला हाय काय नाही काय काय करून हाय. हो पडले पडा बघा थैली आहे ना भाऊजी, पुढच्या टायमाला कधी आहे ना मोठीच आणायला पाहिजे, मग डायरेक्ट पलटी करतो ना आपण तशी. नेक्स्ट टाइम हो, पुढच्या वेळेस लक्षात ठेवायचं. आपण मस्जिदवर ना हे आणायला पाहिजे, जाळी भेटणार ते मोठीवाली. पाणी बघा किती आलंय, पाणी बघा किती आलंय इकडे, कमरेच्या वरती पाणी आलंय. हा पाठचा माणूस आहे ना, याला पोहता येत नाही.
दिसलं काय तुम्हाला कुठे आम्ही आहोत? खाजनामध्ये. हा, सणसणीत आहे, बोललो ना तुम्हाला सणसणीत असणार. या लवकर, खेकडा सणसणीत भेटलेला आहे. ए बाबा, जाऊ नको. हा नका जाऊ नका. पकडतो बघा याला मी, चावला नाही पाहिजे. मग अशी गेलेला असेल बहुतेक. हा हे बघा इकडा बघा कसला भेटलाय. थोडासा मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता. हे बघा, मस्त सणसणीत खेकडा भेटलाय. पकडा. ओ चला आता बघूया दुसरीकडे. आलाय या. हाय बऱ्यापैकी. ओ ओ ओ ओ ओ. जाईल तो. जाईल जाईल. बघा काय केला तो, मोबाईल वाचवला. थांबा थांबा थांबा, बरोबर बघा. पण कॅमेरामॅन पडले मंडळी. बघा खेकडा मस्त भेटलाय. ला, उडा उडा. हे बघा khekde बघा किती मिळालेत. हे इकडे आहेत आणि इकडे आहेत. घरी गेला तुम्हाला दाखवतो आम्ही टपामध्ये काढून टोटल khekde किती मिळालेत. हे आमचे भाऊजी थकले जाम इकडे पाण्यातून फिरून फिरून आणि माळालाच, त्याच्यामुळे जास्त पाणी असल्यामुळे ना सगळेच पूर्ण व्हिडिओ दाखवता आला नाही. khekde मस्त भेटलीत बऱ्यापैकी. तुम्हाला आता घरी गेल्यावरती दिसतीलच, टपामध्ये आम्ही दा- दाखवतो तुम्हाला किती khekde मिळाली ते. छान khekde मिळाली आज आल्यासारखं, आणि जाडी जाडी पण khekde मिळाल्यात. तुम्हाला आम्ही प्रत्यक्षात घरी गेल्यावर दाखवतो khekde किती मिळाली ती. ठीक आहे म्हणजे फायनली आम्ही घरी आलो आता. आणि khekde बघा तुम्हाला किती दाखवतो किती khekde आहेत.
हम्म.
माप मोठी आहे,
<laughs>
बाप्पा, सगळा करू नका.
तू लांब उभा राहा, जा तिकडे जा. हा थांब, उभा राहा, उभा राहा.
ए ए इथे इथे इकडे इथे ये, ये. जाऊ दे, बघू दे. अहो ये बघाले.
या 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 बघा.
हा, आलो मॅन. ए ए ए ए ए ए ए सर काय ना, सायलेंट करा, सायलेंट सर कर. कॅमेरे पण घाबरताय, तिकडे पळत आहेत. हे बघ, ही दुसरी थैली आहे. हे बघायला या. हे बघा किती khekde मिळालेत. आज आम्ही गेलो होतो खेकड्यांना, एवढी khekde मिळाले बघा. ए ए ए ए, ए. हम्म. एकदम मस्त की बघितलेत काय, एक नंबर khekde मिळाले. एक शिपा पण मिळाला मोठा khekde मिळाले. म्हणजे अं, सकाळी साडेनऊ वाजता गेलो होतो आणि आता सहा वाजले. खरं तर आम्हाला माहित होतं पाणी किती वाजता भरतं. अकरा वाजता साधारण पाणी भरायला सुरुवात झाली आणि आम्ही आज आम्हाला एवढी खे- khekde मिळाली. आणि काय झालं, आज पाणी जास्त होतं, त्याच्यामुळे आहे ना पूर्ण व्हिडिओ बनवता आला नाही नीट. थोडंसं आम्ही बनवलंय आणि अं, पूर्ण बनवता आला नाही, तरी एवढी khekde मिळाल्यात. व्हिडिओ खूप छान झालेला आहे मंडळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल Kiran Dhamne vlog चॅनलला, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.